नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोनं बैलाला साखळी घातल्यासारखं नको, स्त्रियांना शोभून दिसतं, अजितदादांनी कार्यकर्त्यांना सुनावलं. सोन्याचे दागिने घालणं हे स्त्रियांना शोभून दिसतं. पुरुषांनी उगीच त्या भानगडीत पडू नये, अन्यथा गळ्यात सोन्याच्या जाडजूड चेन घालणारे पुरुष गळ्यात साखळी घातलेल्या बैलांसारखे दिसतात, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. चाकण येथील रांका ज्वेलर्सच्या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांनी गोल्डमॅन म्हणून मिरवणाऱ्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्या. आपल्याकडे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सोन्याचं प्रचंड वेड आणि आवड आहे. सुरुवातीपासून आपल्या भागात ही परंपरा चालत आली आहे, पण आधुनिक काळात लोकांचं राहणीमान बदललंय. सोनं खरेदी करण्याची क्षमता वाढली आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी लोक सोन्याच्या दुकानात जाऊन खरेदी करतात. अडचणीच्या वेळी सोनं बँकेत गहाण ठेवता येतं, त्यामुळे नड भागता येते. आपल्या भागात काही लोकांची गोल्डमॅन म्हणून ओळख आहे. काहींनी सोन्याचे कपडे शिवले होते, पण हे अति होते. माझं पुरुष मंडळींना आणि तरुणांना एवढंच सांगणं आहे की हे सोनं आपल्या मातेच्या, पत्नीच्या, बहिणीच्या आणि मुलीच्या अंगावर शोभून दिसतं. पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही. त्यामुळे पुरुषांनी त्या भानगडीत पडू नका. उगाचच बैलाला आपण गळ्यात साखळी घालतो तशा प्रकारच्या सोन्याच्या साखळ्या घालून अनेक जण समोर येतात. हे सगळं ते त्यांच्या पैशानं घालतात, पण सोन्याकडे आपण घरातील स्त्रीधन म्हणून बघतो. त्यांना दिलं तर चांगलं जास्त होईल, असं अजित पवार यांनी म्हटलंय.